नमस्कार, मी डॉक्टर प्रणिता, Shree Vishwambhar Ayurveda या आपल्या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शरीरातील आणि त्वचेतील कोरडेपणा कमी करण्यासाठी कोणते 8 सोपे उपाय तुम्ही घरी करू शकता, तुमच्या लाईफस्टाईलमध्ये खाण्यापिण्यामध्ये कोणते बदल तुम्ही केले पाहिजेत ज्याच्यामुळे शरीरातील कोरडेपणा आतून आणि बाहेरून कमी होईल ते आपण बघणार आहोत. त्वचा कोरडी पडली की ती काळपट दिसायला लागते आणि त्वचेचा कोरडेपणा आणि काळपटपणा कमी करण्यासाठी वेगवेगळे क्रीम, लोशन आपण लावतच असतो. पण या ठिकाणी शरीरातील कोरडेपणा आतून कमी होणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण आपली त्वचा आपल्या संपूर्ण शरीराचा आरसा आहे. जेव्हा आपल्या शरीरामध्ये काही शारीरिक किंवा मानसिक बदल घडत असतात, मग ते चांगले बदल असले तर त्याचं चांगलं रिफ्लेक्शन त्वचेवरती दिसतं, त्वचा एकदम फ्रेश टवटवीत दिसते. पण जर ते अनावश्यक बदल असतील तर त्वचा निस्तेज दिसायला लागते. त्याच्यामुळे जर तुम्हाला त्वचेचं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर तुमचं शरीर आतून हेल्दी असणं, ते निरोगी असणं हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणूनच शरीरातील आणि त्वचेतील कोरडेपणा कसा कमी करायचा ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बाजूला बेल नोटिफिकेशनचं बटन आहे ते देखील दाबा की ज्याच्यामुळे मी नवनवीन व्हिडिओज अपलोड केले की तुम्हाला पटकन समजेल. आयुर्वेदानुसार रुक्षता, कोरडेपणा, खरखरीतपणा हे वातदोषाचे गुण आहेत. जेव्हा शरीरातील वातदोष प्रमाणापेक्षा जास्त वाढतो तेव्हा कोरडेपणा आपल्याला दिसायला लागतो. मग हा वातदोष केव्हा वाढतो? जर कोल्ड ड्रिंक्स, आईस्क्रीम्स, थंड पाणी असं तुम्ही सतत पित असाल, अतिशय तिखट मसालेदार पदार्थ तुमच्या खाण्यामध्ये असतील, खूप जास्त उपवास होत असतील, रात्रीचं जागरण होत असेल, सतत कामामध्ये किंवा स्ट्रेसमध्ये तुम्ही असाल, खूप जास्त व्यायाम होत असेल, सतत फॅन किंवा एसीच्या हवेमध्ये बसणं होत असेल, लघवी, संडास असे वेग आलेले असतानाही बाथरूमला जाणं होत नसेल, तर अशी भरपूर कारणं आहेत ज्याच्यामुळे शरीरातला वातदोष वाढतो. तर ह्या कारणांकडे जर तुम्ही व्यवस्थित लक्ष दिलं, ही कारणं जर दूर केली तर वाढलेला वात कमी होतो आणि आपोआप शरीरातला कोरडेपणा कमी होतो आणि त्वचेमधलाही कोरडेपणा कमी झालेला आपल्याला दिसतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, आजकाल वजन वाढण्याच्या किंवा कोलेस्ट्रॉलच्या भीतीमुळे तेल, तूप, लोणी यासारखे स्निग्ध पदार्थ लोकांच्या आहारातून गायब झालेले आपल्याला बघायला मिळतात. अतिशय कोरडा आहार असतो, पण ज्या आहारापासून तुमच्या संपूर्ण शरीराचं पोषण होणार आहे, धातूंची आणि मलांची निर्मिती होणार आहे, तो आहारच जर कोरडा असेल, तुमची आतडी कोरडी असतील तर साहजिकच शरीरातला आणि त्वचेमधला कोरडेपणा भरपूर वाढणार आहे.
त्याच्यामुळेच तुमच्या आहारामध्ये तेल, तूप, लोणी म्हणजेच व्हाईट बटर यासारख्या स्निग्ध पदार्थांचा समावेश तुम्ही केला पाहिजे. तुमच्या प्रत्येक खाण्यामध्ये किमान 2-2 चमचे तुपाचा समावेश तुम्ही केला पाहिजे. मग तुम्ही चपातीला लावून किंवा भाजीमध्ये घालून तूप तुमच्या आहारामध्ये घेऊ शकता किंवा चांगल्या प्रतीची तेलं तुम्ही चटण्यांवरती घालून ते तुम्ही जेवणामध्ये घेऊ शकता. याने शरीराला आतून स्निग्धपणा मिळतो आणि त्वचाही तुमची स्निग्ध दिसायला लागते. तुमच्या आहारामध्ये गोड, आंबट, खारट चवीचे पदार्थ तुम्ही प्रमाणामध्ये ठेवले पाहिजेत. उष्ण आहार म्हणजेच गरम जेवण तुम्ही केलं पाहिजे. याने तुमच्या खाल्लेल्या अन्नाचं पचन व्यवस्थित होतं, शरीरातले दोष बॅलन्स राहतात, वाढलेला वात कमी होतो आणि शरीरातला आणि त्वचेतला कोरडेपणा कमी होऊन त्या ठिकाणी स्निग्धपणा यायला लागतो. तिसरा उपाय आहे वातदोषाला समस्थितीत ठेवण्यासाठी वाताचे काही उपक्रम आयुर्वेदामध्ये सांगितलेले आहेत. वातस्य उपक्रमः स्नेहा स्वेदः संशोधन मृदू स्वादम्ल लवणोष्णानी भोज्यानाम अभ्यंग मर्दनम असं म्हटलेलं आहे. जसं आता आपण पाहिलं की शरीरातला आणि त्वचेतला कोरडेपणा, वात कमी करण्यासाठी तेल, तूप, लोणी यासारखे स्निग्ध पदार्थ तुमच्या पोटामध्ये जाणं गरजेचं आहे. तशाच प्रकारे त्वचेचा कोरडेपणा कमी होण्यासाठी त्वचेला बाहेरून स्नेहन होणं खूप महत्त्वाचं आहे. त्या ठिकाणी तुम्ही अभ्यंग केलं पाहिजे. अभ्यंग हा तुमच्या दिनचर्येचा खूप मोठा भाग आयुर्वेदामध्ये सांगितलेला आहे. जे कुठलं तेल तुमच्या भागानुसार अवेलेबल असेल म्हणजेच खोबरेल तेल, मोहरीचं तेल, तिळाचं तेल किंवा वैद्यांच्या सल्ल्याने तुम्ही औषधी तेलही वापरू शकता. तर आंघोळीच्या साधारण अर्धा ते 1 तास आधी थोडंसं तेल कोमट करून ते संपूर्ण अंगाला हलक्या हाताने लावा, अभ्यंग करा. हे तेल त्वचेच्या छिद्रांमधून आतमध्ये शोषलं जातं आणि याने शरीरातला आणि त्वचेमधला कोरडेपणा, वात कमी होऊन त्वचा तुकतुकीत दिसायला लागते. ही तेलं वेगवेगळ्या महागड्या मॉइश्चरायझर्सला देखील मागे टाकतात. अभ्यंगावरती डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. त्यामध्ये अभ्यंगाचे फायदे काय आहेत, अभ्यंगासाठी तेल कोणतं वापरायचं, अभ्यंग कसं करायचं अशी सर्व माहिती तुम्हाला मिळेल. तेल लावून झाल्यानंतर अर्धा ते 1 तासाने गरम पाण्याने आंघोळ करा. या उष्णतेमुळे शरीरातला आणि त्वचेमधला कोरडेपणा आणि वात कमी होतो. फक्त खूप जास्त कडक गरम पाण्याचा वापर करू नका किंवा खूप जास्त वेळ आंघोळ करू नका, याने त्वचेमधला कोरडेपणा आणखी वाढतो, उलटे परिणाम दिसायला लागतात. त्याच्यामुळे ही काळजी तुम्हाला घेणं गरजेचं आहे. आंघोळीसाठी खूप कडक गरम पाणी वापरू नका आणि खूप जास्त वेळ आंघोळ करू नका. चौथी महत्त्वाची गोष्ट आहे, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपली त्वचा मऊ, तुकतुकीत, मुलायम दिसते का? कारण आपल्या त्वचेच्या ठिकाणी ज्या स्वेट ग्लँड्स असतात म्हणजेच घाम आणणाऱ्या ग्रंथी असतात किंवा सिबॅशियस ग्लँड्स असतात म्हणजेच तैलीय ग्रंथी असतात, तर उष्णतेमुळे ह्या ग्रंथींचं सिक्रेशन उन्हाळ्यामध्ये चांगलं होतं आणि आपली त्वचा मऊ, तुकतुकीत दिसायला लागते. या उलट थंडीच्या दिवसामध्ये किंवा शरीरातील वात वाढल्यानंतर या ग्रंथींचं सिक्रेशन कमी होतं आणि कोरडेपणा आपल्याला दिसायला लागतो.
त्याच्यामुळे स्वेदन म्हणजे स्टीम घेणं हा पुढचा उपक्रम आयुर्वेदामध्ये सांगितलेला आहे. मग तुम्ही चेहऱ्याला गरम पाण्याची वाफ घेऊ शकता. या उष्णतेमुळे घाम येऊन त्या ठिकाणचा कोरडेपणा कमी होतो किंवा तुम्ही संपूर्ण शरीराला घरच्या घरी वाफ घेऊ शकता किंवा पंचकर्मामधील स्नेहन स्वेदन तुम्ही वैद्यांच्या सल्ल्याने करून घेऊ शकता किंवा किमान घाम येईल एवढा व्यायाम तुम्ही करू शकता. यानेही तिथल्या ग्रंथींचं सिक्रेशन चांगलं होतं आणि कोरडेपणा कमी होतो. पण परत खूप जास्त तुम्ही व्यायाम केला की शरीरातला वात आणि कोरडेपणा वाढणार आहे. त्याच्यामुळे कोणतीही गोष्ट तुम्ही प्रमाणातच केली तरच त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे. त्यानंतर तुम्ही नाभीपूरण करू शकता, म्हणजेच नाभीमध्ये तेल किंवा तुपाचे थेंब घालू शकता. नाभी हा आपल्या संपूर्ण शरीराचा सेंटर पॉइंट आहे, सर्व बाजूने शरीराला जोडला गेलेला असतो. त्याच्यामुळे त्या तेल किंवा तुपाचं आतमध्ये ॲब्सॉर्प्शन होऊन शरीरातील आणि त्वचेतील कोरडेपणा, वात कमी होऊन त्वचा मऊ दिसायला लागते. तुम्ही रोज रात्री पादाभ्यंग करू शकता, म्हणजे तळपायांना तेल किंवा तूप लावू शकता. यानेही शरीरातला कोरडेपणा कमी होऊन त्वचा मऊ होण्यासाठी मदत मिळते. तर हे सर्व उपाय करण्यासाठी तुम्हाला दिवसभरातील फक्त 10-10 मिनिटं लागतात, पण ड्राय स्किनचा प्रॉब्लेम तुमचा मुळापासून बरा होतो. पुढे सहावा उपाय, वात कमी करण्यासाठी मृदू संशोधन आयुर्वेदामध्ये करायला सांगितलेलं आहे, म्हणजे सौम्य औषधांनी पोट साफ करायचं आहे. मग या ठिकाणी तुम्ही रोज रात्री काळ्या मनुका भिजवून खाऊ शकता किंवा त्रिफळाचं चूर्ण, बहाव्याचं म्हणजेच आरकवथाचं चूर्ण तुम्ही गरम पाण्यासोबत घेऊ शकता किंवा सर्वात बेस्ट एरंड तेल तुम्ही पोट साफ करण्यासाठी घेऊ शकता. अगदी लहानांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वांसाठी हे तेल सेफ आहे. हे स्निग्ध आहे, चिकट आहे, त्याच्यामुळे घेतल्यानंतर आतड्यांचं ल्युब्रिकेशन होऊन पोट साफ होतं आणि बॉडी डिटॉक्स होते. एरंड तेलामुळे शरीरातील वात, पित्त आणि कफ हे तीनही दोष बॅलन्स राहतात, वाढलेले त्रिदोष कमी होतात. त्याच्यामुळेच वात, पित्त, कफामुळे जे जे स्किन प्रॉब्लेम्स होतात तेही कमी होणार आहे. म्हणजेच वातामुळे कोरडेपणा, काळपटपणा त्वचेच्या ठिकाणी असेल तर तो कमी होईल. पित्तामुळे लालसरपणा, पिंपल्सचे, मुरमाचे डाग, वांगाचे डाग असतील तर ते कमी होतील आणि कफामुळे त्वचेच्या ठिकाणी जो पांढरटपणा येतो किंवा खाज येते तर ते कमी होईल आणि स्किन टोनही इक्वल राहण्यासाठी मदत मिळेल. आता जसं तुम्ही पोटातून एरंड तेल घेता तसं तुम्ही बाहेरूनही त्वचेला एरंड तेल लावू शकता. रोज रात्री झोपताना चेहरा स्वच्छ धुवून कोरडा करून घ्या आणि 3 ते 4 थेंब एरंड तेल घेऊन ते चेहऱ्याला व्यवस्थित लावा किंवा त्वचेला इतर ठिकाणी कोरडेपणा असेल तर त्या ठिकाणी लावा आणि हलक्या हाताने मसाज करा. हा मसाज केल्यामुळे तिथला ब्लड सर्क्युलेशन सुधारून आणखी छान फायदा होतो.
तर अशा प्रकारे एरंड तेल एक बेस्ट मॉइश्चरायझर आणि स्किन केअर ऑइल म्हणून काम करतं. एरंड तेल पोटातून कसं घ्यायचं, ते बाहेरून कसं लावायचं किंवा केसांसाठी कसं फायदेशीर आहे याविषयीचे डिटेल व्हिडिओज आपल्या चॅनेलवरचे तुम्ही पाहू शकता. एरंड तेल जर तुम्हाला फार चिकट किंवा उग्र वाटत असेल तर त्यामध्ये तुम्ही समप्रमाणात खोबरेल तेल किंवा बदाम तेल मिसळून त्याचा वापर तुम्ही करू शकता. वेगवेगळ्या महागड्या मॉइश्चरायझर्सला देखील हे तेल मागं टाकतं. कोरड्या त्वचेमुळे वेगवेगळे त्वचेचे आजार होतात, जसं सोरायसिस, इसब, जळवात, डर्मॅटायटिस असे बरेच आजार आहेत जे आयुर्वेदिक उपचारांनी खूप चांगल्या प्रकारे आपण बरे करतो. या ठिकाणी त्वचेचा कोरडेपणा कमी करण्यासाठी कोकम बटरपासून कोकमादी तेल आपण आपल्या क्लिनिकमध्ये आपल्या पेशंटसाठी बनवलेलं आहे. याच्यामध्ये कोकम बटर सोबतच इतर त्वचेसाठी उपयुक्त औषधं आहेत, भीमसेनी कापूर आहे. याच्यामुळे त्वचेचा कोरडेपणा तर कमी होतोच, त्वचेचे आजारही बरे होतात आणि कापरामुळे एक थंडावाही त्वचेला मिळतो. त्यानंतर सोरायसिससाठी सोरायसिस तेल आपण आपल्या क्लिनिकमध्ये बनवलेलं आहे. तर वेगवेगळ्या आजारानुसार तेलं आपण आपल्या क्लिनिकमध्ये बनवून पेशंटला देतो. अतिशय सुंदर याचे रिझल्ट्स आहेत. त्वचेच्या सर्व समस्यांसाठी उपयुक्त कुमकुमादी तेल आपण आपल्या क्लिनिकमध्ये आपल्या पेशंटसाठी बनवलेलं आहे. स्पेशली चेहऱ्याच्या त्वचेसाठी हे अतिशय उपयुक्त आहे. कुमकुमादी तेलावरचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरचा तुम्ही पाहू शकता. याच्यामध्ये कुमकुमादी तेल कसं बनवलेलं आहे, त्याचे फायदे काय आहेत, अशी सर्व माहिती तुम्हाला मिळून जाईल. त्वचेचा कोरडेपणा, काळपटपणा, पिंपल्सचे, मुरमाचे, वांगाचे डाग घालवण्यासाठी हे खूप उपयुक्त आहे. याच्यामुळे स्किन टोन इक्वल होतो. तर अतिशय सुंदर रिझल्ट्स याचे आहेत. आपल्या भरपूर पेशंटने हे कुमकुमादी तेल वापरून त्याचे पॉझिटिव्ह फीडबॅकही आपल्याला दिलेले आहेत. एक बेस्ट मॉइश्चरायझर म्हणून तुम्ही शतधौत घृत वापरू शकता. तर असे बरेच प्रोडक्ट आहेत जे ग्रंथोक्त पद्धतीने आपण आपल्या क्लिनिकमध्ये आपल्या पेशंटसाठी बनवलेले आहेत आणि या प्रोडक्ट्समध्ये अजिबात केमिकल्स नसतात, प्रिझर्वेटिव्हचा वापर नसतो, एकदम आयुर्वेदिक नॅचरल प्रोडक्ट्स आपले असतात. तर अशा प्रकारे व्हिडिओचा सारांश मी तुम्हाला परत एकदा सांगते. शरीरातील आणि त्वचेतील कोरडेपणा कमी करण्यासाठी पहिली महत्त्वाची गोष्ट आहे शरीरातील वात कमी करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे संतुलित षड्रसात्मक आणि स्निग्ध आहार घ्या. तिसरा उपाय आहे अभ्यंग करा. चौथा उपाय आहे स्वेदन करा म्हणजे स्टीम घ्या. पाचवा उपाय आहे घरच्या घरी नाभिपूरण, पादाभ्यंग, नस्य, कर्णपूरण असे स्नेहन करणारे उपाय करा. सहावा उपाय आहे सौम्य औषधांनी तुमचं पोट साफ ठेवा. सातवा उपाय आहे वेगवेगळ्या त्वचेच्या आजारांसाठी उपयुक्त औषधीसिद्ध तेल, तुप तुम्ही वैद्यांच्या सल्ल्याने वापरा. आठवा उपाय आहे स्पेशली चेहऱ्याच्या त्वचेसाठी कुंकुमादी तेल, शतधौत घृत असे आयुर्वेदिक प्रोडक्ट्स तुम्ही वैद्यांकडून घ्या. तर ह्या उपायांनी शरीरातील आणि त्वचेतील कोरडेपणा नक्कीच कमी होणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओविषयी काही शंका तुमच्या मनामध्ये असतील तर त्या देखील कमेंट करून नक्की विचारा. पुन्हा भेटूयात नवीन टॉपिक सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.